नमस्कार सर्वांना, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि बघू शकताय किती छान असा हा कैरीचा मुरंबा झाला होता बनवून, अगदी चकाकी खूपच येत होती, एकदम छान चमकत होता. तर अशा पद्धतीने हा मुरंबा मी कसा बनवला आहे तो बघा आणि नक्कीच बनवून बघा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कमेंटही करा. तर अशा पद्धतीने मी अर्धा किलो कैऱ्या घेतलेल्या होत्या आणि त्या छान स्वच्छ धुवून घ्यायच्या. हवं तर अर्धा तास पाण्यात आधी भिजू घाला, मग त्यावरचे छान घाण निघून जाते आणि ते चीक वगैरे असेल तेही निघून जातं. छान अशा स्वच्छ धुवून घ्यायच्या आणि मस्त कोरड्या करून घ्यायच्या. कोरड्या व्हायला पण दहा पंधरा मिनटं वाटल्यास फडक्याने पुसल्यानंतर पुन्हा तशाच ठेवून द्या. या छोट्या छोट्या टिक ट्रिक्स असतात जेणेकरून हा मुरंबा आपला वर्षभर टिकतो, नाहीतर मग थोडंफार पाण्याचा अंश राहिला तर मग खराब होण्याचे चान्सेस असतात. म्हणून अशा पद्धतीने ह्या कैऱ्या जर स्वच्छ पाण्याने पुस फडक्याने पुसल्यानंतर पुन्हा त्यांना सुकू द्या दहा मिनटं. त्यानंतर मग मी अशा पद्धतीने त्यांचे देठं काढून घेतले. बघू शकता हे देठं मी काढून घेतले होते. त्यानंतर आता मग मी कैरीच्या वरचं जे साल असतं ते काढून घेते सोलरने, बटाट्याचं सोलर जे असतं त्याच्या सहाय्याने. माझ्याकडे गावठी कैऱ्या होत्या छान अशा गावरान, तर त्याचा मी मुरंबा बनवत होती. आंबट असतात ह्या जरा. तर अशा पद्धतीने बघू शकताय सगळं साल अगदी काढून झालेलं आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटही करा, लाईक करा. आता हे साल असतं ह्यालाही फेकून नाही द्यायचं, यालाही मीठ लावून वाळवून घ्यायचं, तेही मग आपल्याला उपयोगात येतं. तर अशा पद्धतीने बघू शकता मी पूर्ण साल काढून घेतली आहे कैरीची. इथे आता एक एक करून सगळ्या कैऱ्या किसून घेते. योगायोगाने कैरीचा वानोळा आलेला होता, तर म्हटलं चला तुमच्यासोबत मुरंबा शेअर करावा. तर अशा पद्धतीने बघू शकताय जाडसर किस किसून घ्यायचा आहे कैरीचा. आणि तुम्ही तोतापुरी कैरीचाही मुरंबा बनवू शकता, त्याला गूळ जरा कमी घातला तरी चालतो. याला जितकी कैरी तेवढा गूळ घालावा लागतो, जरा जास्त घातला तरी चालतो गोड खात असाल तर. बघू शकता अशा पद्धतीने माझ्या सगळ्या कैऱ्या किसून झालेल्या आहे आणि त्यातली कोय बाहेर निघालेली आहे. तर हे बघू शकताय ऑलमोस्ट दोन वाट्या एवढं माझं हे किस झालेलं होतं अर्धा किलो कैरीचं. चला तर मग आता आपण पुढची प्रोसेस बघणार आहोत. ते बघू शकताय दोन वाट्या एवढं हे कैरीचं किस, तेवढ्याच दोन वाट्या भरून गूळ घ्यायचा आहे. जास्त घेतला तर चालेल गोड खात असाल तर, पण कमी करायचं नाही. तर अशा पद्धतीने हा गूळ मी मुसळीनेच ठेचून घेतला होता, मऊ होता तसा जास्त कडक नव्हता. तर आता आपण कढई घ्यायची, कढई त गॅसवर ठेवली आहे तापायला. त्यात मी घालते आता तूप, दोन ते तीन टेबलस्पून तूप. ह्यामुळेच फोडणी पण होते मसाल्यांना आणि एकतर चकाकी छान येते मुरंब्याला, त्यामुळे थोडं तूप घालावं. तर अशा पद्धतीने इथे बघू शकता मी काय काय मसाले घेतले. दालचिनी, लवंग आणि हे चक्री फूल, हे कोणतं फूल म्हणतात ते मला परत कमेंट करून सांगा. नक्की चक्री फूल म्हणतात की पत्थर फूल म्हणतात काय. तर अशा पद्धतीने मी हे मसाले यात घालून घेते. अशा पद्धतीने याला छान अशी फोडणी बसू द्यायची, जरासे फ्राय होऊ द्यायचे ते तुपात. बघू शकता इथे आता त्यांना थोडं फ्राय करून घेते. हे मसाले पण ऑप्शनल असतात, डायरेक्ट कैरी घातली, किस घातला तरी चालतो. तर अशा पद्धतीने ह्याला आता छान फोडणी बसलेली आहे. तर यात मी आता मुरंबा सॉरी मुरंबा नाही कैरीचा किस घालते. तर अशा पद्धतीने बघू शकताय हा कैरीचा किस आता घालते. दोन वाट्या एवढा कैरीचा किस होता, अर्धा किलो कैऱ्या होत्या. तर अशा पद्धतीने हे छान असं गरम होऊ द्यायचं थोडंसं, आणि किस गरम झाला की मग लगेचच त्यात आपण गूळ घालून घ्यायचा. आणि हो, गूळ घातल्यानंतर मात्र फ्लेम फास्ट ठेवली तरी चालते गूळ वितळेपर्यंत, म्हणजे मग लवकर गूळ वितळतो. आणि मग गॅसजवळ आता उन्हाळा खूप आहे तर गरमही होत आहे. तर बघू शकता इथे आता सगळा गूळ घालून घेतलेला आहे. आणि हो, लाईक करा, कमेंट करा, तुमच्या एक एक लाईक्स फार महत्त्वाच्या असतात. एक व्हिडिओ बनवायलाही बराच वेळ जातो, मेहनतही असते. तर अशा पद्धतीने चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, कमेंट करा. बघू शकताय आता ऑलमोस्ट आपला गूळ वितळत आलेला आहे. सगळा गूळ वितळून घ्यायचा. गॅस फुल केला की पटकन वितळतो, फक्त मग चटकणार नाही याकडेही लक्ष द्यायचं, सतत हलवत राहायचं. तर हे आपले काही जण याला किस असतो ना तो बरेच जण कुकरमध्ये शिजवतात, पण काही शिजवायची गरज नाही, हा गुळातच किस छान शिजतो. तर इथे बघू शकताय पूर्ण हा गूळ विरघळलेला आहे. खूप छान झाला होता, चटपटीत असा गोड मुरंबा लागत होता. चपातीसोबत खाऊ शकतो आपण, किंवा मग उन्हाळ्यात तोंडाची चव गेलेली असते किंवा बऱ्याच भाज्यांची आपल्याला चव लागत नाही, तर अशा वेळी हा मुरंबा आपण लोणच्यासारखा घेऊन ताटात खाऊ शकतो किंवा चपातीबरोबरही खाऊ शकतो. आणि मुलं जे जाम वगैरे खातात त्यापेक्षा मुरंबा दिला तर तो हेल्दीही होतो. तर अशा पद्धतीने बघू शकताय छान शिजत होतं ते.
आता इथे बघू शकताय कसं चेक करायचं, किती घट्ट होऊ द्यायचा आहे हा पाक, जास्तही घट्ट होऊ द्यायचा नाही आहे. बघू शकताय इथे एक तार तुटेपर्यंत एक तारी पाक करायचा आहे. जास्त घट्ट पाक केला तर मग तो मुरंबा नंतर गार झाल्यावर घट्ट होऊन कडक पण होऊ शकतो, म्हणून पाक जास्त घट्ट होऊ द्यायचा नाही आहे. बघू शकता अशा पद्धतीने थोडा रसरशीतच ठेवायचं त्याला. आता मी इथे गॅस बंद करून घेते. बघू शकता छान अशी चकाकी आलेली होती. आणि मग गॅस बंद केल्यानंतर त्यात आपण वेलची पूड घालायची आहे थोडीशी. बंद केल्यानंतर का, कारण की मग आधीच घातली तर त्याचा वास निघून जातो, म्हणून मग शेवटी गॅस बंद झाल्यावर त्यात थोडीशी वेलची पूड घालून मग ते पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि छान असं पूर्ण थंड होऊ द्यायचा हा मुरंबा. बघू शकता किती छान रसरशीत दिसत होता, पाहूनच तोंडाला पाणी येतंय. तर अशा पद्धतीने हा आपला मुरंबा झालेला होता, बघू शकताय. आता हा स्टोअर करण्यासाठी एक तर काचेची बरणी घ्या या चिनी मातीची बरणी घ्या, पण स्टीलचे वगैरे डबे घेऊ नका. आणि हा छान असा बरणी स्वच्छ धुवून पुसून घ्यायची, पाण्याचा अंश अजिब अजिबातच नसला पाहिजे त्यात. आणि मग छान असं हे स्टोअर करून वर्षभर ठेवता येतं, अगदी बाहेरही राहतं आणि फ्रीजमध्ये ठेवत असाल तरीही चालेल. तर अशा पद्धतीने बघू शकता माझा मुरंबा बनवून रेडी झाला होता. चला तर मग व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवर नवीन असाल तर सब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी स्टे कनेक्टेड. तर अशा पद्धतीने आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत मात्र खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा.